हाय, हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, आम्ही तिरुपती बालाजीला दर्शनासाठी गेलो होतो. तर तो व्हिडिओ मी टाकलेला होता, कारण माझ्या आई आणि वडिलांना नेण्याची माझी खूप इच्छा होती. त्यांचं अचानक रद्द झालं, तर मी खूप अपसेट होते. मला खूप राग पण येत होता आणि कुठंतरी वाईटसुद्धा वाटत होतं, कारण त्या काळामध्ये आईची तब्येत अचानक माझ्या बिघडली, त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही. तिचं रिझर्वेशन कॅन्सल केलं आणि तिच्या जागी माझी बहीण आणि एक बहिणीची मुलगी नेली आम्ही बालाजी दर्शनासाठी. तर मला खूप म्हणजे की इच्छा होती, आईला मला तिरुपती दर्शनासाठी न्यायचं होतं. आणि आम्ही सगळे म्हणजे माझी दोन मुलं, मिस्टर आणि मी तिरुपती बालाजीला दर्शनाला गेले. आणि आमच्या घरी दोन कुत्र्याची पिल्लं आहे, जॉकी आणि रॉकी. तर त्यांना रोज आम्हाला बघायची सवय झालेली होती. तर अचानक आम्ही चौघंही घरातून गेलो आणि आमच्या आजी आणि बाबा घरी असता होते, म्हणजे असतात. आजी बाबा घरी होते आणि आम्ही त्यांना दिसनासं झालं. तर आमचा एक जॉकीनी त्याचं खूपच म्हणजे टेन्शन घेतलं, आम्ही का दिसना नाही म्हणून. तर तो आजारीच पडला. तर त्याला अचानक गॅस्ट्रो वगैरे झाले असं वाटतंय आम्हाला, कारण त्याला उलट्या जुलाब होत्या ते. तर त्याला दवाखान्यात न्यायचं आहे. आणि आम्ही तिरुपतीला गेल्यानंतर ना आमच्या आबांचा कॉल आला होता की जॉकी आजारी पडलाय, त्याला काहीतरी झालंय. त्याला बहुतेक आम्ही दिसत नसेल म्हणून त्याला टेन्शन आलं असेल किंवा त्याला असं कसं माणसाला माणूस नाही दिसलं की करमत नाही, उदासी बनते, तसंच जॉकीला झालं असेल म्हणून जॉकी आजारी पडला. तर चला, आमच्या आजोबा काय म्हणतात ते बघूया. म्हणजेच आजोबा म्हणजे माझ्या आजो सासरे आहेत, त्यांना आम्ही आबा म्हणतो. तर आबा काय म्हणते ते. आबा, कोण आजारी या?
पिलू कुत्रे.
होय, काय होतंय त्याला?
काय काय त्याला तर आपल्याला कळतंय का त्याला काय होतंय ते?
आबा, ते आमच्या जॉकीला दुखून आलंय, तर आमच्या आबाला करमा नाही. उठल्यापासून यांच्या मागं लागले, चल त्याला आधी दवाखान्यात नेऊ, चल आधी त्याला दवाखान्यात नेऊ. हाय का नाही? आबा, त्याला करमलं नसेल आम्ही गेल्यामुळं, पण त्याने अंग टाकलं असेल, असं पण असं. म्हणजे नाही का, माणसाने कसं माणसाला पण करमत नाही माणसं घरात नसल्यावर, तसं त्याला ओम चिवताय, आम्ही दिसत नसेल त्यामुळे त्यांनी अंग टाकलं असेल. तर आमचा जॉकी आजारी बरं का. आम्ही गेलो त्याच्यावर एक दिवसानीच आजारी पडला ना. आम्ही बालाजीला गेलो आणि त्याच्यावर लगेच आमचा जॉकी आजारी पडलाय, त्याला दवाखान्यात न्यायचंय, लईच आजारी आहे. आणि बाबू चाललाय आंघोळीला. बाबू, शंभू करून घे इकडे. कस काय होता बालाजी मग सांग बर बाळा, कस काय बघण्यासारखं आहे का नाही? एकदा तरी जावं का नाही बालाजीला लोकांनी? ए, इकडे. का इकडे का का रे का? हा? आता
आधी कुत्र्याला आणू.
आता कुत्र्याला आधी इंजेक्शन, मग आजीला करायला जायचे. लयच अवघड आहे. तर चला, आता आम्ही त्या जॉकीला शोधतोय, कुठं झोपलाय तो, आजारी पडलाय, तर त्याला दवाखान्यात न्यायचं आहे. तर ह्यांनी आवरले, ह्यांचं आंघोळ वगैरे झाली. तिकडं आबा, चिवताई, आजी अशी चालले ते त्याला बघायला. कुठं झोपलाय? तिथं झोपलाय. काय होतंय काय माहिती त्याला. अगं बाई,
चला नाही चला.
चल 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 चल. काय झालंय तुला? काय झालं तुला? काय होतंय रे? हा हा पण उठला. काय पण खाऊ नका रे बाबांनो, आजारी पडताय. सगळ्यांना काळजी लावली. कारण आज आबाचा फोन आलता, आम्ही देवाला गेलो होतो. तर घेऊन बस ना त्याला असं. हा, बस. चला दवाखान्यात जा. काय झाले? गेला दवाखान्यात. तिकडं आजी. काहीतरी खाल्लं असं ना ग त्यांनी, काहीतरी खाल्लं असेल, त्याच्यामुळंच त्याला दुखणं आलं या. आता काय म्हणतात डॉक्टर बघूया कशामुळं, काय खाई नाही वगैरे. कुत्र्यांचं पण लय अवघड असतं बाया. आणि आम्हाला तर कुत्रं दार्जिन नाहीये. किती कुत्री आणली आम्ही आणि ती कुत्रे असे सारखीच आजारी पडतात, मोठे होते आणि मारतात. ह्याला पण तसंच झालं आहे ना ग. तर चला बघू आता दवाखान्यात आल्यावर काय म्हणते डॉक्टर.